આજ યંદાચે મહારાષ્ટ્ર વિધિમંડળ જાઉન પહેલાંદર નિર્ણય ન ખાસદાર નો મુખ્યમંત્રી નંદ્રીય મંત્રી ન્યસભા હા સારો વિડી તો आणि आज देशाच्या प्राधान्यमध्ये एक माणूस सतत छप्पन वर्ष कुठे ना कुठे लोकांच्या कामात आहे असं चित्र नाही आणि ते चित्र माझ्याबद्दल तुम्ही लोकांनी तयार केलं तुम्हा लोकांची साथ होती लग्नावर शहर गांधी नेहरूचा विचार विस्ताराचं शहर होतं 还们老了开始干。<I>